माध्यमिक शिक्षण विभागाचं कार्यालयीन कामकाज ऑनलाईन पद्धतीनं सुरू करण्याचा मानस नूतन शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी व्यक्त केला.
नूतन माध्यमिक शिक्षणाधिकारी म्हणून सचिन जगताप हे जिल्हा परिषदेत रुजू झाले. तत्कालीन शिक्षणाधिकारी मारुती फडके यांनी यापूर्वीच पदभार सोडला होता. त्यानंतर नूतन माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांची भेट घेतली. तत्कालीन शिक्षणाधिकारी भास्कर बाबर यांची बदली झाल्यापासून माध्यमिक शिक्षण विभागाला पूर्णवेळ कार्यालयात काम करणारे शिक्षणाधिकारी मिळाले नव्हते. यापूर्वीचे मारुती फडके यांची पूर्णवेळ नियुक्ती झाली होती, मात्र त्या आठ महिन्यात चार ते पाच वेळा दीर्घ रजेवर गेल्या. त्यांच्या पश्चात तृप्ती अंधारे यांनी माध्यमिक शिक्षण विभागाचा कारभार पाहिला होता. आपला कारभार पारदर्शकतेवर भर देणारा राहणार असून शिक्षकांचे शिक्षणाधिकारी कार्यालयात हेलपाटे होऊ नयेत यासाठी सर्व प्रणाली ऑनलाईन करणार असल्याचं नूतन माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी सांगितलं.